हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिल्यांदा कसे आहात तुम्ही दोघेही?
नाही.
बरं, inspector manju येते आता आम्हाला भेटायला आणि एक satyaचा एक वेगळा अवतार दिसतोय प्रोमोमध्ये. पहिल्यांदा मला या नव्या ट्विस्टबद्दल ऐकायला आवडेल.
ट्विस्ट म्हणलं तर आपण लीप घेतली एक 3 वर्षांची. 3 वर्षानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात जे बदल झाले ते दाखवते आपण. satya आणि manjuच्या आयुष्य प्रवासातही खूप मोठे बदल झाले. हाच खरा ट्विस्ट आहे. पण नक्की काय बदल झालाय यासाठी तुम्हाला माहिती हवं.
तू काय सांगशील?
जसं मोनिका म्हणा आहे तसंच म्हणजे आता 3 वर्षांचा लीप घेतला आणि सगळे सिच्युएशन बदलल्यात, कॅरेक्टर्समध्ये अपग्रेडेशन आहे आणि आता satya manju वेगळे आहेत, तर मग ते एकत्र येतील का, ते कसे एकत्र येतील, याच्यासाठी तुम्हाला इन्स्पेक्टर
येस, manjuचा एक धाकड अवतार बघायला मिळतोय, तर यासाठी तुला काही चॅलेंजेस, नव्या रोलसाठी काही नवी तयारी करावी लागली, कसं काय सांगशील?
नक्कीच तयारी करावी लागली, कारण तुम्ही कॉन्स्टेबल मंजूच्या रूपात बघितलंय मला किती किती घाबरट आणि किती अशी दबलेली असायची आणि आत्ताचं जे आहे ते टोटल अपोजिट आहे. ती बिंदास सगळ्यांना मनात आले की मार बसली वगैरे, तर नक्कीच स्वतःवर काम करावं लागलं, कारण त्या पात्रातून बाहेर पडून लगेच या पात्रात शिरणं थोडंसं अवघड आहे माझ्यासाठी अजून सुद्धा. आणि मेन म्हणजे मला बुलेट चालवायला लागली <laughs> सीनसाठी, तर तेही माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं.
येस.
चालवली होती पण अशी एकटीने कधी नाही ट्राय केली, तर ते शिकायला मिळालं मला, मजा आली.
वाव. तू काय सांगशील, तुला कॅरेक्टरसाठी काही बदल करावे लागले?
खरं तर आम्हा सगळ्याच कलाकारांची जी चर्चा झाली की आम्ही अजून शोधतोय, म्हणजे अगदीच आम्ही पैसा बघा संपवून आता जी लीप घेतलेली होती काय ती लगेच शूट करायला लागली आणि खूप 3 वर्षांचं अंतर खूप जास्त असतं, तर त्यानुसार जे स्वभावात बदल होतात किंवा ज्या बारीक आहेत त्याच्यावर अजून सुद्धा सीन करताना मी आत्ता 3 दिवस शूट केलेला होता, तर छोट्या छोट्या गोष्टी मी शोधतो आणि नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करतो. पण satya जो आधी होता अंतर्मनाने तो आजही तसाच आहे, लोकांची मदत करणाराच आहे. फक्त लोकांची मदत करण्याची जी पद्धत आहे ती थोडी बदललेली आहे आणि ती बदललेली पद्धत बघण्यासाठी तुम्हाला
satya manju तर आम्हाला दिसत आहेत, पण मोनिका आणि वैभव हे कॅरेक्टर किती एन्जॉय करतायत, ही जर्नी त्यांच्यासाठी काय होती? आणि जेव्हा तू स्वतःला कॉन्स्टेबलची टोपी काढल्यानंतर जेव्हा इन्स्पेक्टरची टोपी घातलीस तेव्हा फर्स्ट थॉट काय होता डोक्यात?
फर्स्ट थॉट असा होता की आता जबाबदारी वाढली, जसं लोकांनी मला कॉन्स्टेबल म्हणून स्वीकारलं होतं तसं आता इन्स्पेक्टर म्हणून स्वीकारतील का, कारण लोकांनी खूप प्रेम दिलंय आनंदात. तर आता माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे की त्याच जिद्दीनं आम्हाला आमचं पात्र त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, तर प्रयत्न करतो.
नाही. तू काय सांगशील?
हो. आणि अर्थातच की आम्ही 1.75 वर्ष आता ऑलमोस्ट शूट करत होतो आणि प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं आहे आम्हाला, खूप मालिकेवर प्रेम केलं आहे, सगळ्या पात्रांवर प्रेम केलं आहे, satya manjuवर स्पेशल प्रेम केलं.
येस.
तर आता ती आमची जबाबदारी झाली आणि आता आम्ही लीप घेऊन 3 वर्षानंतरची कथा दाखवतोय आणि अपग्रेडेशन होत होतं, सगळ्याच गोष्टी अपग्रेड करत. तर आता सगळ्यांवरच आमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे की आता प्रेक्षकांचं प्रेम ते टिकवून ठेवणं आणि त्यात वाढ व्हावी अशी अपेक्षा करणं किंवा त्यासाठी मेहनत.
जर्नीला जर 3 शब्दात सांगायचं झालं आत्तापर्यंतची, तर ते काय असतील शब्द?
3 शब्दात अनपेक्षित,
किंवा एखादा तू म्हणजे काय, म्हणजे तू तुझी जर्नी एक्सप्लेन करायची झाली तर ती लाईक काय एक्सप्लेन कशी करशील? कारण एवढं प्रेम माझ्या मते याआधी म्हणजे बोलतात ना की आधी कधी झालं नव्हतं आणि पुढे एवढं मिळेल माहीत नाही, पण जे आता सध्या आहे ते अनएक्सपेक्टेड आहे, तसं काय?
म्हणूनच मी अनपेक्षित म्हणालो खरं तर, आणि तेवढंच एका शब्दात थांबलो. खरं तर आता 2 वर्षांपूर्वी मी ऑडिशन केलं होतं आणि त्यावेळी ऑडिशनमध्ये काय म्हणतात, मी खूप कामं शोधत होतो, त्याच प्रोसेसमध्ये असताना ऑडिशन क्रॅक केलं आणि मला हे काम मिळालं. पण मी खूप भाग्यवान समजतोय की माझी पहिली मालिका प्रमुख मालिका आणि पहिल्याच मालिकेत प्रेक्षकांनी मला खूप प्रेम केलं, माझ्या कामावर खूप प्रेम केलं आणि काय असतं की प्रत्येक माणसात काही चढाव उतार असतात.
हो.
तर जी प्रेक्षकांनी एक नट म्हणून किंवा एक पात्र म्हणून मला स्वीकारलं आहे, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी मी त्यांचं खूप ऋणी आहे आणि ते एवढं प्रेम करतात त्यासाठी मी खरंच खूप ग्रेटफुल.
नाईस. तू काय सांगशील?
नाही, पहिलीच मालिका प्रेक्षकांना तर नक्कीच ग्रेटफुल आहोत आम्ही आणि बस असंच छान काम करत राहायचं आहे, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहायचं, ते जमू दे बस.
येस, नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि तुझं एक नवीन रूप बघायला मिळालंय आणि एक प्रत्येकाच्या आयुष्यात ना अशी एखादी स्त्री किंवा व्यक्ती असते जी ना त्या देवीसारखी आपल्या कायम खंबीर पाठीशी असते आणि एक रोल प्ले करते. तुमच्या आयुष्यात अशी कोणती व्यक्ती आहे जिने रोल प्ले केलाय महत्वाचा?
माझ्या आयुष्यात मी म्हणेन की माझी सासू. मी खरं सांगेन की नाही, सासू लोक एवढं सुनांना सपोर्ट करत नाही जेवढं त्यांनी मला केलं आहे.
वाव.
म्हणजे मी लिटरली घरी 7, 8-8, 9-9 महिने जात नाही तरी त्या एका शब्दाने मला विचारत नाही किंवा तक्रार नाही आहे त्यांची कसलीच, कारण त्यांना माहिती आहे माझं काम काय.
ये.
आणि असं अंडरस्टँडिंग सासर मिळायला खूप भाग्य लागते आणि माझी सासू खरंच वन ऑफ the काय म्हणतात इम्पॉर्टंट पर्सन इन my
वा. वा.
माझ्यासाठी माझी आई खूप माझ्यासाठी म्हणजे मोठा रोल प्ले तिचा आहे माझ्या आयुष्यात. म्हणजे माझ्यात जो काही कॉन्फिडन्स आहे, जे काय माझं स्वतःवर असणारं प्रेम आहे, ते सगळं तिच्याबरोबर आहे. म्हणजे कसं असतं, आपण सुपीक जमीनमध्ये जसं आपण जे काय पेरतो ते सुकवतो, तर अपब्रिंगिंग आपल्या आयुष्यातलं खूप मोठा आणि महत्त्वाचा भाग. तर त्यावेळात माझे बाबा माझ्यासोबत नसायचे, म्हणजे ते दुबईला असायचे कामासाठी. आणि माझ्या आई, माझी दीदी आणि माझी आजी अशा तिन्ही स्त्रियांमध्ये मी वाढलो. तर माझ्या आईने पावलोपावली मला हे सांगितलं आणि हे मला पटवून दिलं की तू सुंदर आहेस, तू हुशार आहेस आणि तू हिरो आहेस.
वाव.
तर मला वाटतं की जो काय तो बिलीफ जिथून जन्माला आला आणि जिथून त्याचं एवढं मोठं झाड झालं, ते सगळं माझ्या आईचं श्रेय.
वा. त्यांचा होता. हा. नाईस. म्हणजे एकाची आई आणि एकाची सासू, म्हणजे ह्या व्यक्ती आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचा वाटा म्हणू शकतो त्यांचा आहे. एक शेवटचा प्रश्न असेल की आता नवीन रोल आहे दोघांचाही, काहीतरी चेंजेस नक्कीच आम्हाला बघायला मिळणार आहेत. पण जर सजेशन द्यायचं झालं एकमेकांना तर एखादं सजेशन काय असेल किंवा एखाद्याकडून शिकायचं असेल कोणती गोष्ट तर ती काय असेल एकमेकांबद्दल? अरे
सजेशन तर नक्कीच नाही द्यायचं मला, कारण म्हणजे सिनियर आहे तो मला करिअर वाईज.
हम्म.
तर शिकायचं झालं तर एक गोष्ट जरूर शिकण्यासारखी आहे की खूप पॅशनेटली काम करतो तो आणि काम करता करता मलाही खूप शिकवतो. ज्या गोष्टी मला येत नाही तो स्वतःहून सांगतो. तर ही गोष्ट नक्की शिकण्याबद्दल.
तिच्याकडून शिकण्यासारखं म्हणजे ती खूपच, जसं मी तिला मुलाखतीतसुद्धा म्हणलो की ती खूप खरी आहे आणि जशी ती आहे तशीच ती राहते आणि त्यात कुठलाही दिखावा नसतो. काही प्रिटेंडन्स नावाची गोष्ट तिच्याकडे नाही आहे. तिला प्रिटेंडन्स म्हणजे काय माहीतच नाही आहे. आणि मला वाटतं की तुम्हाला खरोखर जर चांगला अभिनेता बनायचं असेल तर तुमच्यातला अभिनय पहिल्यांदा गेला पाहिजे. तर तीच तिच्याकडून शिकण्यासारखी पाहिजे.
चला, मस्त प्रोमो छान आलाय. आता नवीन पर्व सुरू करताय. तुम्हा दोघांना खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.